इमानदारीच्या संविधान बदललं ना, सगळ्यात पहिले तुमचीच आपत्ती. कारण की बाबासाहेबांच्या संविधानाचा फायदा सगळ्यात जास्त महिला मंडळालाच आहे. कारण या बापायचं तर बिचाऱ्याचं सगळं गेलं, यायचा अधिकार छिनून टाकला, यायचं काहीच नाही राहिलं. आता एक झापड जर मारली बाय नवऱ्यानं बायकोला आणि लगेच सीधी पोलीस स्टेशनला जाते की कदम साहेब तयार असतात, कोणचा होय बाई, कोणचा होय तुम्हाला त्रास देणारा सांगा फक्त.
हा.
म्हणून याच्यावर तर अन्याय केला. संविधानाचा फायदा तर तुम्हालाच आहे. आणि संविधान बदललं पाहिजे म्हणतो तर तीनच बाया म्हणतात नाही बदललं पाहिजे, आणि बाकीचे बदललं पाहिजे का?
1500 रुपये.
कोणा कोणाला वाटतं संविधान नाही बदललं पाहिजे सांगा मला. आता सगळ्याला वाटते ये बात अच्छी, सगळ्याला वाटते संविधान नाही बदललं पाहिजे. सरदार साहेब यांच्याकडून, इंदरवाळा यांच्याकडून 100 रुपये आले. संविधान बदललं पाहिजे, संविधान बदललं पाहिजे. जर त्यांची इच्छा असेल संविधान बदलाची तर बदला ना संविधान.
हो.
मी कुठं नाही म्हणतो, मी तुम्हाला सपोर्ट करतो संविधान बदलवायला, बदला संविधान.
हा.
पण संविधान लिहिण्यासाठी तुमच्या मायचा एखादा असा तर त्याला सांगा ना संविधान लिहायला.
हो, आणि घेऊन या इथं. कुठं तुमच्यात बसला असेल, वावरात असेल, गावात असेल, फिरत कुठं गावला गेला असेल, नाहीच भेटलं तर उसना तरी घेऊन या.
उसना असते का बाप? काही बोलता होतच माणूस बेकार आहे. नवरा उसना भेटत असते का?
अरे तुमचे प्रोग्राम नाही झाले म्हणून
हे जातो वाटते उसने कुठं, होतच बेकार माणूस आहे. उसना असते का बाप? अरे वा. म्हणून सुंदरसा विषय सादर करणार आहे. तुम्हाला माहिती आहे मी कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, मी कोण्या नेत्याच्या विरोधात नाही, मी कोण्या पक्षाची नाही आहे. कारण मी आंबेडकरी गायिका आहे, मी आंबेडकरी विचाराची हमाल आहे, मी आंबेडकरी विचाराची पोस्टमॅन आहे. माझं का पोस्टमॅनचं काम असते या गावातून त्या गावात पत्र नेणं. माझं काम आहे मी जे बाबासाहेब वाचला तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं. मी आंबेडकरी विचाराची हमाल आहे. या गोदामातून त्या गोदामात माल जसा नेतात तसा मी त्या गावातून या गावात विचार घेऊन येतो बाबासाहेबाची. घ्यायचे असेल घ्या, नाही घ्यायचे असेल नका घ्या, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. पण माझं काम आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी कोण्या नेत्याच्या विरोधात नाही, मी कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, मी त्याच्या विरोधात आहे जो बाबासाहेबाच्या संविधानाच्या विरोधात आहे.
हा.
जो बाबासाहेबाच्या संविधानाच्या विरोधात असेल, मग बाबासाहेब के संविधान के लिए मैं मार भी सकती हूँ, मर भी सकती हूँ, मेरे को मरने का डर नहीं लगता. कारण तुम्हाला माहित नाही, मला अशा धमकीचे फोन येतात, तुला बकऱ्यासारखं कापू आणि तुझी कंदुरी करू म्हणते कंदुरी, आणि कशी तू शिव्या देतात तर तुझं पाहू. मी काय घरी बसली असतो का? 12 महिन्यातून 6 महिने तर गाडीतच फिरतो. त्याला म्हणत असतो ये तुझ्या मायचं दूध पेला तर कुठं आहे तर भेट मला, मी तयारच आहो तुला भेटायला, बरोबर की नाही? इथंही ओपनच आहो, ये ना कुठे येतं तर तुझ्यातनी हिंमत असेल तर जो नाही का.
ये ये.
मला एक फोन आला आणि मला म्हणे म्हणे तो साहेब आपला झटका लय भारी.
420चा झटका.
हा नाही 840चा.
एका जणाचा मला फोन आला, म्हणे अंजली भारती बोलतो ना म्हणे तू? मी म्हटलं हो. तू लय टपर टपर करत राहतो ना म्हणे तू, युट्यूबला व्हिडिओ पाहतो म्हणे मी, कोण्या ह्या नेत्याला बोलतो म्हणे, त्या नेत्याला. मी म्हटलं दादा त्याला बघा दादा म्हटलं मी, कारण आमच्या बापानं शिकवलं आम्हाला रिस्पेक्ट करणं. म्हटलं दादा मी कोण्या नेत्याला बोलत नाही, जे बाबासाहेबाच्या विरोधात आहे मी त्यालाच बोलतो फक्त, आणि मी बेफालतू बोलत नाही. चाहे माझं तुम्हाला काय करायचं करून घ्या, जे सबूत असेल त्या सबूतवर बोलतो. लय टपर टपर करतो ना म्हणे, तुला बकऱ्यासारखं तर हलाल केल्याशिवाय राहत नाही म्हणे. त्याला म्हटलं मी, अरे बकऱ्यासारखं कापाच्या अगोदर एक विचार कर, जेव्हा मला कापशील ना माझ्या रक्ताचा एकही थेंब खाली पडू देऊ नको, कारण जेवढे रक्ताचे थेंब पडतील तेवढे माझ्या समाजात अंजली भारती पैदा होतील. म्हणून म्हणायचं आहे, आता ते अमित शहा म्हणत होते मागे, म्हणे आंबेडकर आंबेडकर फॅशन हो गया म्हणे, इतना नाम अगर आप स्वर्ग काय भगवान का लेते तो तुमको स्वर्ग नसीब होता म्हणे.
हो.
आम्हाला काय लेनदेन नाही स्वर्गाची, आम्ही पाहिलंच नाही स्वर्ग.
काय घेणं देणं? हा.
आणि तुम्हाला जर स्वर्ग एवढं आवडत असेल, मी शुभेच्छा देतो बाबा आमच्या देशाच्या गृहमंत्र्याला शुभेच्छा देतो की तुम्हाला लवकर स्वर्ग नसीब हो, आणि स्वर्गात जा आणि तिथून मिस कॉल द्या मला, किती सुंदर स्वर्ग आहे तर मलाही पाहू द्या, तुम्ही पहा मी पाहतो, बरोबर की नाही?
हो. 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 आणि तिथून हो. पाय हो.
आम्ही पाहिलंच नाही बाई स्वर्ग. म्हणून तुम सालो आ जाते हो कभी भी हमारे जाती पर, और वार करना है तो बुजदिलो करके दिखाओ छाती पर.
जाती पर छाती पर.
वार करना है तो बुजदिलो कर, एक गाणं एवढं ऐकून जा साहेब. वार करना है तो बुजदिलो करके दिखाओ छाती पर, ये झूठ नहीं इतिहास गवाह है भाई दीपक, क्योंकि कुत्ते भौंकते रहते ऐसे चलने वाले हाथी पर, ऐसे चलने वाले हाथी.
कुत्ते भुकते ऐसे चलने वाले हाथी पर.
बाकीचं जे काही बोलायचं आहे ना, साहेबांना एक गाणं ऐकवतो, त्याच्यानंतर बोलू मग आता. म्हणून म्हणायचं आहे, भीमजी का संविधान इस देश की अमानत है, संविधान से इज्जत है, संविधान से हिम्मत है, ध्यान में रखना संविधान के खिलाफ बोलने वालों, अरे संविधान से ही तुम्हारी माँ बहन अभी तक सही सलामत है, अभी तक सही सलामत है.
है. हिम्मत है. तुम्हारी माँ बहन अभी तक सही सलामत है.
राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता, और समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता.
पड़ता, सूखना पड़ता.
विष्णु लालच पर थूकना पड़ता, और भीमजी के संविधान के आगे सभी को झुकना पड़ता, सभी को झुकना पड़ता.
संविधान के आगे सभी को झुकना पड़ता.
बाबासाहेब आपले कोण आहे? बाबासाहेब आपले कोण आहे? बाबासाहेब आपले कोण आहे? जरा ताकद ना मला सांगा कोण आहे. तुम्हाला विचारन तेव्हा तुम्हाला सांगायचं आहे, फक्त बाप बाप म्हणायचं आहे जेव्हा मी तुम्हाला विचारन. भाऊ बहिणींनो, भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब आपले कोण?
आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले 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 कोण? बाकीचा काका लागते का? बाप नाही बाकीच्याचा? सगळ्या पुरुष मंडळी नंतर हात उचलून फक्त महिला मंडळीचे सगळे हात पाहिजे मला. बाबासाहेब आपले को, भाऊ बहिणीनो, माय बहिणीनो,
बाबासाहेब.
भदर भदर झाले. भाऊ बहिणीनो, माय बहिणीनो, बाबासाहेब आपले आपले कोण, आपले कोण, सांगा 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 कोण? तीन वेळा दोन्ही हात वर करून बाप बाप बाप. क्या बात आहे. आता पुरुष मंडळी, कारण बाई नाही तर काही नाही.
नाही तर इथं कटाच आहे.
आता माणसाची झाले बैल आणि बायका करण तेच होईल. पोलीस मध्ये बघा बाई, डॉक्टर बघा बाई, पायलट बघा, कंडक्टर बघा, पोलीस मध्ये बघा, इथं बघा, इथं बघा.
बाई, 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 बाई,
माणसाची झाले बैल आणि बायका करण तेच होईल असा जमाना आला आता.
तर तेच होईल. थोडा
कारण नारी निंदा मत कर प्यारे, नार हिरे की खान है, उस नारी से पैदा हुए है भीम बुद्ध भगवान है, भीम बुद्ध भगवान.
आग है.
आता पुरुष मंडळी, बाबासाहेब आपले को, बाबा
बाबासाहेब आपले
आपले कोण, आपले कोण, सांगा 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 कोण? इथं पुरुष मंडळी मांग नाही तुमच्यावर. बाबासाहेब कोण रे दादा आपला?
बाप.
आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला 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 बाप. दादा मगाशी मस्त सेटिंग केली होती, आता सेटिंग थोडी बैकवली रे, कारण ते तबला मला ऐकून येऊन राहिला, ढोलक नाही ऐकून राहिला, फक्त हे पॅड आणि बेंजूस ऐकून राहिला. हे कर्मा. आणि तुम्ही दोघं इलेक्ट्रॉनिक वाले अरे, त्याले साला सांभाळत जा रे. कारण नंगे को नंगा करना गांधीवाद कहते हैं.
कहते हैं.
ते म्हणतात ना, उघड्यापाशी नागडं गेलं साऱ्या रात हिवानं मेलं, असं म्हणतात बा, ऐकलं मी, बरोबर ना?
हो. हो.
जायचं असेल तर जायच्या पाशी झाकझुक करायला तिथं जा, उघड्या माणसापाशी जा तर उघडेच राहा तुम्ही.
जा. हो ना.
उघड्यापाशी उघडं गेलं साऱ्या रात नाही, उघड्यापाशी नागडं गेलं, असं आहे ते. <laughs> म्हणून म्हणतात की नंगे को नंगा करना गांधीवाद कहते हैं, अरे नंगे को भी कपड़े पहनाना आंबेडकरवाद कहते हैं. बाबासाहेब आपले
साहेब आपले
विचार करा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांनी 361 किल्ले जिंकले. किती? 361. माहित नसेल तर तुम्ही माझं रेकॉर्ड करून घ्या, कारण इमानदारीच्या माझ्यापेक्षा सुंदर गाणारी गायिका इथं येईल, पण जे विषय मी तुमच्या समोर सादर करतो, महाराष्ट्रातली कोणची गायिका तुमच्या समोर ते विषय सादर करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 361 किल्ले जिंकले. किती? 361. एकाही किल्ल्यावर आपलं नाव लिहिलं नाही, एकाही किल्ल्यावर आपलं नाव लिहिलं नाही. आणि आताचे आमदार खासदार चोट्टे एखादा संडास बांधतात, त्याच्यातून त्याच्यावर लिहितात आमदाराच्या निधीतून, संडासावर लिहितात. विचार करा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांना 361 किल्ले जिंकले, एकाही किल्ल्यावर आपलं नाव लिहिलं नाही. बाबासाहेब आपले आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले कोण, आपले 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 कोण, बाबासाहेब आपले. प्रशांत भाऊ आहे ना? महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक प्रशांतजी नारनवरे. हो ना, ते तुम्ही टी शर्ट घालून आले ते ओळखून आले ना मला. तिथं पाहिलं मी तुम्हाला बंगाली पायजाम्यावर, तिथं पाहिलं शेरवानीवर, इथं आले टी शर्ट घालून, इथं हँडसम दिसून राहिले. त्याच्यामुळे म्हटलं होय का नाही, म्हटलं लोक म्हातारे होते ते जवान होऊन राहिले. आमचे दादानी सुद्धा फार मोठं असं सप्रेम भेट दिलं, खूप खूप धन्यवाद. बाबासाहेब आपले पोलीस पाटील यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली, मला खूप खूप धन्यवाद. अरे रक्ताच्या बापाने आम्हाला जन्म देऊनी आणि रक्षित 50 रुपये, अरुण शिंदे 50 रुपये यांच्याकडून 100 रुपये आले. जर तुम्हाला कोण म्हटलं का तुम्ही दोन बापाची औलाद, आता काय करा?
काय करा, त्याची इथं तीन तुकडे करतो, इथून वापस नाही जाऊ देत त्याला.
विचार करा, लंगड्या लुल्या माणसाला जर म्हटलं की तुला दोन बापाचं म्हटलं तर काय करशील, तर ते तुकडे करतो. पण जगाच्या पाठीवर एक असा समाज आहे, आमचं पोरग भर चौकात जाते, शर्टाच्या बटना खोलते, बटना खोलून छाती ठोकून म्हणते, अरे मी एक नाही दोन बापाची औलाद आहो. एक बाप म्हणजे मला जन्म देणारा, दुसरा बाप म्हणजे मला घडवणारा, ज्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता काय करा?
आता तीनदा नमन करतो.
बाबासाहेब आपले मावल्यांना तुम्हाला का सांगतो मी, बाबासाहेब 1927 मध्ये जेव्हा 14 तळ्याचा सत्याग्रह झाला, 14 ऑक्टोबर, सॉरी 14 मार्च, जेव्हा 14 तळ्याचा सत्याग्रह झाला, एक राधाबाई नावाची बाई बाबासाहेबांसोबत होती, जिच्या हाती 2 वर्षाचं बाळ, पोटात 9 महिन्याचं बाळ, बाबासाहेबाच्या मागे निघाली. दगडाचा वर्षाव झाला. जसा दगडाचा वर्षाव झाला, राधाबाईच्या 2 वर्षाच्या पोराला दगड लागला. जसा दगड लागला, राधाबाईचं पोरग रक्ता भांबर झालं. बाबासाहेब बोलले, राधाबाई तुमच्या 2 वर्षाच्या पोराला दगड लागला, तुम्ही माघारी फिरा. पण राधाबाई बोलली, बाबासाहेब तुमच्यासाठी हातचं नाही, या पोटातलं जरी मेलं तरी ही राधाबाई मागे हटणार नाही. ती राधाबाई मला तुमच्यामध्ये बघायची आहे, ती राधाबाई मला तुमच्यामध्ये बघायची आहे. अभी नाही तो कभी नाही. आमच्यासाठी दिवस नाही रात्री वैऱ्याची आहे. आज जर आम्ही नाही जागलो तर आईची शपथ आमच्यावर फार मोठा दिवस येईल. काही लोक म्हणतात की बायानं घोळ केला, एका 2100 रुपये घेतले का 1500 घेतले?
1500 पहिले, आता 2100 भेटणार आहे.
कोण कोण घेते ते 2100? सगळे घ्या. त्याच्या बापाचे होत का? आमच्या बापानं कायदा करून ठेवला ना, आमचेच पैसे होते, काय त्याचे नव्हते पैसे. पण वोट मारायच्या बाबतीत खबरदार करणं त्याला वोट दिलं तर. ह्या हरामखोरांना कधी आपल्या बहिणीची भावबीज केली नाही, तुमची काय भावबीज करतील ते? नुसतं वोटासाठी तुमचा इस्तेमाल करतात, मग आम्ही त्याचा इस्तेमाल करायचा. आज जर नाही जागले, नवऱ्यानं जर तुमच्या मनुवाद्याला वोट दिलं, त्याला किचन मध्ये न्या इमानदारीनं आणि बेलण्या बेलण्यानं सुजवा त्याला चांगलं.
हा हा, टीव्हीचा आवाज वाढवून चालते चालते चाल होऊन दे ना.
हा मजाक नाही, खरं सांगतो तुम्हाला. ऐकलं त्यांनी तर बरं, नाही तर आता काही नाही, सगळं समानतेचा अधिकार आहे, काही नाही आता. आता नवऱ्याने एक दिली तर बायकोही दोन देते, आता असा जमाना आला.
फिटम फाट.
नाही खरंच मारू नका, चांगला असेल तर मारू नका बरं, पण गेला पिता असा खरंच नुसतं दारूसाठी पावटीसाठी. कारण बाबासाहेब बोलले तुमचं वोट तुमच्या माय बहिणीच्या इज्जतीपेक्षा तुम्हाला प्रिय असलं पाहिजे, पण आमचं वोट एका बिर्याणी एक पावटी भेटीला गेलं आमचं वोट, त्याला आम्ही कधी मानत देत नाही.
हा हा,
म्हणून सारं काय विका पण भान विकू नका, बहुजन समाजाची जाण विकू नका.
विकू नका.
आल्या प्रसंगी तुमची माय बहीण विका, पण दारूच्या बाटलीसाठी मतदान विकू नका, मतदान. कारण तुम्हाला माहित आहे आमच्या घरावर जर अशोक चक्र दिसलं, अशोक चक्र तर म्हणतात हे बुद्धाचं घर होय.
हो हो
आमच्या गाडीवर जर अशोक चक्र दिसलं तर म्हणतात बुद्धाचं. क्या बात है दादा, आधी रात है मैं तेरे साथ है. घरावर जर अशोक चक्र दिसलं तर म्हणतात हे बुद्धाचं घर होय. गाडीवर अशोक चक्र दिसलं तर म्हणतात बुद्धाची गाडी होय.
हा,
एखादा ठाणेदार असेल आणि ठाणेदाराच्या गाडीवर जय भीम किंवा अशोक चक्र दिसलं तो ठाणेदार बुद्धाचा होय म्हणते.
होय ना.
हो, मग तुम्हाला गाडीवर अशोक चक्र दिसलं तर म्हणता गाडी बुद्धाची होय, घरावर अशोक चक्र दिसला तर म्हणता घर बुद्धाचं होय. या देशाच्या तिरंग्यावर अशोक चक्र आहे तर हरामखोर एका म्हणत अरे हा देश बुद्धाचा होय.
तेव्हा जीभ लगडते.
तेव्हा का तुमच्या तोंड बागतात का? कारण आमचे प्रधानमंत्री दुसऱ्या देशामध्ये जातात आणि सांगतात का हम बुद्ध के देश से आए हैं. इथं आल्यावर म्हणते हमको संविधान बदलना है.
आहे.
बाबासाहेब आपले कोण विचार करा तुम्ही, मनुस्मृती सांगत होती, मनुस्मृती का जर नवरा मेला तर नवऱ्या संग बाईला जिवंत जाळा, तिला लहान लेकरं राहो मोठे लेकरं राहो, ती जवान राहो की आज लग्न झालं उद्या जरी मेला तरी मनुस्मृती सांगे 25 डिसेंबर 1927 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि आमच्यासाठी संविधान लिहिलं. विचार करा तुम्ही, आज जर मनुस्मृती असती तर आमचं काय असतं? अरे मनुस्मृती सांगत होती की नवरा जर मेला तर नवऱ्या संग बाईला सती धारा, कारण रांडवा बाईला जगण्याचा अधिकार नाही, रांडवा बाईनं जगू नये, विधवा बाईनं जगू नये. विचार करा तुम्ही, मनुस्मृती सांगत होती की रांडवा बाईनं जगू नये, पण बाबासाहेबांचं संविधान इंदिरा गांधी रांडवाबाई असून तिला सुद्धा पंतप्रधान केलं माझ्या बाबासाहेबांच्या संविधानानं. बाबासाहेब आपले अरे रक्ताच्या बापाने आम्हाला जन्म देऊनी भीमाने घडविले, स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, स्वाभिमानी आहे तो, अभिमानी आहे तो, भाऊ तो आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला आपला आपला. कारण काळेरामाचा सत्याग्रह केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. भीमाचा लढा गोदावरी काठी होता, भीम सदा अस्पृश्यांच्या पाठी होता. काळाराम मंदिरचा सत्याग्रह दादासाहेब दर्शनासाठी नव्हे तर बराबरीच्या हक्कासाठी होता, बराबरीच्या हक्कासाठी होता. बाबासाहेब दीक्षाभूमीचा व्हिडिओ कोण कोण पाहिला माझ्या इथं हात वर करून सांगा. माय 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 माय, सर्वांनाच पाहिला की काय?
मग?
भक्तीजीने पाहिला. विचार करा तुम्ही, दीक्षाभूमी, आता तुम्ही दीक्षाभूमीला जा, आता दीक्षाभूमीला जा, अंदर जा, बाहेर जा, भंतेजी असो, कुठलं संघदान असो, कुठला चिवरदान असो, कोणीही तिथं मना करत नाही. विचार करा, फक्त एक अंजली भारती जागृत झाली तर दीक्षाभूमीवर एवढा मोठा फरक पडला. जर सर्व माझा समाज जागृत झाला तर विचार करा तुम्ही, कोणीतरी आमच्या आडवं येईल का? विचार करा. आज आम्ही बुद्ध मंदिरासाठी लढा देत आहोत. तुम्हाला माहित आहे, 1-1.5 महिन्यापासून भंतीजी लोकांचं अनशन चालू आहे, मोर्चे चालू आहे, आंदोलन चालू आहे. कशासाठी? की आमचं बौद्ध विहार आमच्या ताब्यात भेटलं पाहिजे. कारण तुम्हाला वाटते की तुमचं तुमच्या ताब्यात असलं पाहिजे, मग आमचं आमच्या ताब्यात काऊन नाही? बौद्धगयासाठी आम्ही लढा देत आहोत. उद्या असं ना हो का आम्हाला दीक्षाभूमीसाठी लढा द्यावा लागला पाहिजे. म्हणून आम्ही जागृत झालो पाहिजे. आज जर जागृत नाही झालो तर आमच्यावर फार वाईट दिवस येणार आहे. म्हणून जागृत व्हा. आज दीक्षाभूमीवर जा तुम्ही, तुम्हाला बाहेर तर काय आतमध्ये कोणी फोटो काढायला रोखणार नाही. नाही तर तिथं गेलो, भिक्खू संघाचं म्हटलं मला संघदान करायचं आहे, तर म्हणे भिक्खू संघाला इथं परमिशन नाही. भिक्खू संघाला मला इथं चिवरदान करायचं आहे, तर म्हणे इथं परमिशन नाही. मग म्हटलं भिक्खू संघाला परमिशन नाही, उपासकाला परमिशन नाही, तर का तुमच्या बापाचं इथं लग्न करायसाठी परमिशन नाही का हरामखोर दीक्षाभूमीवर? एक अंजली भारती जागृत झाली तर एवढा फरक पडला. विचार करा, सर्व माझा समाज जर जागृत झाला तर कोणी आमच्या आडवं येईल का? मग जागृत व्हा, जागृत व्हायची फार गरज आहे. नाही तर आमची रॅली निघाली का आम्ही निघतो भीम के लगते जिगर आधे इधर आधे. आमच्या तोंडाचं भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर, पहिले तुझं सुधार. रॅली निघाली आमची का चालली भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर, काही लेनदेन नाही आम्हाला. बाबासाहेब बोलले मला डोक्यात घ्या, डोक्यावर घेऊन नाचू नका.